गावाच्या वेशीवर एक दगड, त्यावर शेंदूर, बाजूला अंड, नारळ आणि कोणीच नसताना सुद्धा रोज वाहिलेली फुलं. कोणी तिथं हात जोडून जातं, कोणी न बोलता मान झुकवतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का, कोण आहे हा? ना मोठं मंदिर, ना घंटा, ना मंत्र, तरीही गावागावात त्याचं ठिकाण आहे. कोणी म्हणतं तो देव आहे, कोणी म्हणतं तो एक काळी खवळ माणूस होता. पण खरंच म्हसोबा म्हणजे कोण? तो देव आहे की माणूस? श्रद्धा आहे की परंपरा? आज व्हायरल चर्चात उलगडणार आहोत ही गूढ गोष्ट, जी मंदिरात नाही पण माणसाच्या मनात घर करून बसली आहे. चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. Mhasoba म्हणजे कोण? तर हा आहे महाराष्ट्राच्या मातीशी, भूमीशी आणि शेतकऱ्यांच्या श्रमाशी जोडलेला एक अनोखा देव. तो देव आहे शेतकऱ्यांचा रक्षक, गावाच्या सीमा सांभाळणारा, रोगराईपासून वाचवणारा आणि अंधश्रद्धा श्रद्धेच्या सीमारेषेवर उभा असलेला एक विश्वास. आपल्या भाषेत म्हणायचं तर पूर्वीच्या काळात प्रत्येक गावात एक जबरदस्त माणूस असायचा. तो गावाचं रक्षण करायचा, सीमांवर गस्त घालायचा, म्हणजे गावाचा सुरक्षा रक्षकच समजा. त्याला म्हणायचं महासुभेदार. हा शब्द पुढे पुढे म्हसोबा झाला. आजही गावागावात त्याचं ठाण आढळतं. एखादा शेंदूर लावलेला दगड जो गाव कुसुबा बाहेर असतो, पण गावाच्या मानामध्ये खोलवर रुतलेला असतो. एक मते सांगतात की म्हसोबा हे देवता नसून सुरुवातीला ते एक पद होतं, महासुभेदार किंवा गावरक्षक यासारखं. या व्यक्तीचं काम होतं गावाच्या वेशीवर नजर ठेवणं, संकट टाळणं, गाव सुरक्षित ठेवणं. समाजाने त्या व्यक्तीला इतका आदर दिला की त्याच्या मृत्यूनंतरही त्याला विसरलं नाही. उलट त्याच्या कार्याची आठवण म्हणून त्याचं प्रतीक म्हणून ठाण उभारलं आणि हळूहळू तो दैवत बनला. लोक त्याचं पूजन करू लागले, बळी अर्पण करू लागले आणि एक साधा माणूस लोकदैवत झाला. चैत्र आणि वैशाख महिन्यामध्ये म्हसोबाच्या ठिकाणी मोठ्या यात्रा भरतात. बोकडं, कोंबडी, नारळ अर्पण करून पूजा केली जाते. शेतकरी नवीन पेरणी, विहिरीचं खोदकाम, नांगरणी याआधी म्हसोबाला मानतात. अंड, नारळ देतात आणि त्याच्या आशीर्वादानं सुरुवात करतात. म्हसोबाचे कारण ही एक संकल्पना आहे जिथे बळी दिला जातो आणि सगळं गाव त्याचं जेवण एकत्र करतं. मटण ढेकभर शिजतं आणि त्या जेवणाचा एक वेगळाच जिव्हाळ्याचा स्वाद असतो. तिखट लागतं, डोळ्यामध्ये पाणी आणतं, पण त्या झणझणीत चवेत गाव, माती आणि श्रद्धा ही तीनही गोष्ट एकत्र मिसळलेल्या असतात. शास्त्रज्ञ आणि संशोधक म्हणतात म्हसोबा हा ब्राह्मण संस्कृतीतले देव नव्हते. संस्कृत ग्रंथात त्यांचं नाव सुद्धा आढळत नाही. तो आहे एक अनार्य देव, लोकसमूहाचा देव, ज्याचा संबंध आर्येतर परंपरेशी आहे. काही अभ्यासक सांगतात महिषासूर या शब्दाचा विकृत होऊन म्हसोबा तयार झाला असावा. हा देव भूतांचा अधिपती मानला जातो.
त्याचं सामर्थ्य ते वेताळासारखं आहे असं मानलं जातं. म्हसोबा ही केवळ एक श्रद्धा नाही, ती एक जिवंत लोकपरंपरा आहे. ती तुम्हाला जुन्या वड्याच्या झाडाजवळ दिसेल, घाट चढताना वाहन चालक थांबवून हात जोडताना दिसतील. कधी गावात एखाद्या पाटलाच्या घरात म्हसोबाचा टाक पाहायला मिळेल, तर कधी जुन्या किल्ल्यांवर त्याचं मंदिर दिसेल, जसं की पुरंदर किल्ल्यावरील म्हसोबाचं टाकी. म्हसोबा हे श्रद्धेचं, लोकविश्वासाचं आणि आपल्या मातीतल्या परंपरेचं एक अनोखं रूप आहे. तो कधीही मोठ्या शहरांमध्ये सापडणार नाही, ना त्याच्यावर मोठे ग्रंथ लिहिले गेले, पण गावागावात माणसांच्या मनात, त्यांच्या शेतात आणि त्यांच्या सणात तो आजही जिवंत आहे. म्हणूनच म्हसोबा हा केवळ देव नाही, तो गावाचा आत्मा आहे. आज जी गोष्ट मी सांगते ना, ती कुठल्याही ग्रंथात नाही, पण आपल्या आजोबांच्या आणि गावकऱ्यांच्या आठवणीत कायमची कोरलेली आहे. आपण म्हसोबाची पूजा करतो, मानतो, पण का करतो हे लोककथातूनच कळतं. अशाच दोन कथा मी तुम्हाला सांगते. सातारा जिल्ह्यातलं एक लहानसं गाव तळीपाडा. इथे पूर्वी शेती लय चांगली होती, पण गावात चोरीचं प्रमाण वाढलं. रात्री शेतामधून जनावरं गायब व्हायची, विहिरीतून पाणी काढणाऱ्या मोटार तोडल्या जायच्या. एक रात्री गावाचा सखाराम पाटील शेतावर जागर करून झोपलेला असतो. अचानक त्याला कुत्रं भुकल्याचा आवाज येतो आणि समोर काय, एक उंच सावळ्या रंगाचा माणूस, डोक्यावर पगडी, कमरेला धोतर, हातात लाठी घेऊन शेताच्या कडेकडेने फेरफटका मारतो. सखाराम हाक मारतो, अरे कोण रे तू? तो काहीच बोलत नाही, फक्त दूर अंधारात हरवतो. सकाळी गावात चर्चा होते. दुसऱ्या दिवशी गावातल्या म्हसोबाच्या देवळात ताजं अंड आणि नारळ सापडतं. कोणीही अर्पण केलेलं नव्हतं. तेव्हापासून गावकरी म्हणू लागले, आपला म्हसोबा शेतावर पहारा करतोय. आणि आश्चर्य म्हणजे काय, त्यानंतर चोरी थांबलीच. दुसरी गोष्ट म्हणजे नाशिक जिल्ह्यातलं चिंचोली नावाचं गाव. तिथे एक जुनं वडाचं झाड आहे, ज्याखाली म्हसोबाचं छोटंसं ठाण आहे. गावात सांगतात, एकदा एक नव्या बॅचचा शिक्षक आला. त्याला या सगळ्या श्रद्धा म्हणजे थोटांड वाटायचं. एके दिवशी त्यानं म्हटलं, हे देवबीव काही नसतं, मीच आज त्या वडाखाली झोपून दाखवतो. गावकऱ्यांनी थोडं समजावलं, पण तो हट्टावर. सकाळी बघतो तर हात पाय सगळीकडं ओरखडलेले, अंगावर सापाच्या वेटोळ्याचे लाल डाग. डॉक्टर म्हणाले काही विष नाही, पण ही मानवी झोप नव्हती. त्याच दिवशी त्याने गाव सोडलं. गावकरी म्हणतात, म्हसोबाच्या जागेचा अपमान केला म्हणून शिक्षा झाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कधी तुम्ही म्हसोबाची पूजा पाहिली आहे का? किंवा त्याच्याबद्दल काही खास गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Viral Charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.